नमस्कार. सुभेदारांच्या घरी होम हवनाचा कार्यक्रम असतो. तिथे तन्वी आणि प्रतिमा सुद्धा आलेले असतात. तिथे होम हवन सुरू होतं. ते बघून प्रतिमा घाबरते. प्रतिमा घाबरते ते बघितल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. अरे, प्रतिमा का घाबरली म्हणून सगळेजण प्रतिमाकडे जातात. त्यावेळी प्रियाच्या लक्षात येतं की महिपतने प्रतिमासोबत काय काय केलेलं आहे. त्यामुळे प्रिया ते सगळं सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत असते. प्रिया प्रतिमाला तिथना बाजूला घेऊन जाते. त्यावेळी प्रतिमा म्हणते, अगं कल्पना, ती आग, ते लाकूड बघ कसं पेटतंय. त्यावर प्रिया म्हणते, अगं आई, तू आतमध्ये चल. आणि प्रिया तिला आतमध्ये घेऊन जाते. प्रिया तिला शांत करून झोपण्यासाठी सांगते आणि म्हणते, इथे आराम कर. तेवढ्यात तिथे कल्पना येते आणि कल्पना म्हणते, अगं तन्वी, प्रतिमाला नक्की का होतंय? ती आगीला एवढी का घाबरली? त्यावेळी प्रिया म्हणते, अगं मामी, तू काही काळजी करू नको, मी बघते. आईला कधी कधी असा धक्का लागतो, आई घाबरते. त्यावेळी कल्पना म्हणते, असं कसं घाबरते? आपण एक काम करूया, हे सगळं रविराज भाऊजींच्या कानावर घालूया. त्यावेळी प्रिया आणखीनच घाबरते आणि म्हणते, अगं मामी, काही काळजी करू नको, बाबा एका कामासाठी बाहेरगावी गेले आहेत, त्यांना उगाच धावपळ करायला लागू नये म्हणून आपण हे कानावर घालण्याची गरज नाही, मी सांभाळते आईला. असं म्हणून प्रिया ते सगळं सावरत असते आणि मनातल्या मनात विचार करत असते, जर महिपतचं प्रकरण सगळं आईला आठवलं आणि महिपतचं पितळ उघडं पडलं तर माझं सुद्धा पितळ उघडं पडेल, त्यामुळे आपण हे आईला न आठवून दिलेलंच बरं असेल, असं प्रिया आतल्यात विचार करत असते. प्रियाने सगळं सांभाळून घेतलेलं असतं. महिपतचं सगळं प्रकरण प्रतिमा कसं उघड करेल ते पाहणे नक्कीच कमालचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.